पाचशेहून अधिक वर्षापासूनच्या जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिराचा कायापालट करण्याचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारने घेतलाय. यानुसार राज्यातील नऊपैकी तीन मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी एम एस आर डी सीने एकाहत्तर कोटी रुपयांच्या पाच निविदा काढल्या आहेत. या पाच निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू होईल. यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी, बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिराच्या कामांचा समावेश आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एम एस आर डी सीकडे सोपवलेली आहे. म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृतीला महत्त्व मिळू लागलेले आहे.